सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. राज्य सरकारने धनगर समाजाची एस टी प्रवर्गात आरक्षण अंमलबजावणी पूर्ण करावी ही मागणी सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आली. धनगर आरक्षणासाठी शेवगाव शहरातील बस स्थानकासमोरील क्रांती ते खंडोबा मैदानातील खंडोबा मंदिर येथून ढोल ताशा वाजवत कार्यकर्ते क्रांती चौक येथे येऊन रस्त्यावर बसले. अहिल्यादेवी होळकरचा विजय असो, येळकोट येळकोट जय मल्हार, एकच मिशन धनगर आरक्षण अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी काही कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी आज शेवगाव येथे आम्ही सर्व तालुक्यातील धनगर समाजाने येऊन या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. मी राज्य सरकारला या माध्यमातून कळू इच्छितो की आमचं धनगर सर्टिफिकेट, एस टीचं सर्टिफिकेट तात्काळ लागू करावा आणि त्या पद्धतीने जी आर तात्काळ काढण्यात यावा. आमच्यावरती गेले अनेक कित्येक वर्षे अन्याय झालेला आहे. आम्ही भटकंती करणारा समाज आहे आणि आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार तो आम्हाला तात्काळ लागू करावा आणि ते मिळाला पाहिजे, ते आमच्या हक्काचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये धनगर समाजच आहे, धनगड नाही. या खिल्लारे कुटुंब आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक चुकीचं धनगड नावाचं सर्टिफिकेट काढलेलं आहे, ते तात्काळ सरकारने रद्द करून धनगरांना एस टीचं सर्टिफिकेट तात्काळ लागू करावं, मी या माध्यमातून विनंती करतो.
आपण या लढ्यामध्ये सामील व्हावं. मी एक सकारात्मक भाग, या सकारात्मक भाग म्हणून मी शासनाचं थोडं अभिनंदन करतो की आदिवासी भागाचं जे आरक्षण होतं ते तो ई ई ए आणि धनगरासाठी बी या पद्धतीनं जर आपण खरोखर त्याच्यामध्ये सहभाग दिला, कारण आदिवासीचं आरक्षण कायम राहून आम्हाला धनगरांना धनगरांना पण आरक्षण मिळू शकतं. याबरोबर शासनाने सक सकारात्मक विचार करावा. आणि मी तर सगळ्या धनगर बांधवाच्या वतीने हे सांगतो की मतं घ्या, हे सांगतो की आम्हाला आरक्षण द्या आणि मतं घ्या.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत साठ हजार लाभार्थी महिला आहेत व विश्वकर्मा योजना व शासनाच्या इतर योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी ते ऑनलाईन करण्यासाठी एकात्मिक बालविकास अधिकारी कार्यालयातील अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा स्वयंसेविका, बचत गटाच्या सी आर पी, कृषी सखी, पशुसखी महिला यांनी महत्त्वाकांक्षी कामगिरी केली आहे. यासाठी सर्व महिलांचा सन्मान सोहळा स्वराज मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. या प्रसंगी मोनिकाताई राजळे, आमदार प्रवीण माली, तहसीलदार प्रशांत सागळे, गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, आरोग्य अधिकारी संकल्प लोणकर, वाघोरी सरपंच उमेश भालसिंग, कचरू चौथे यांसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी यांनी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्राध्यापक राम शिंदे, आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला आहे. दिनांक तेवीस रोजी मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद, जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक मोहन पवार, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, खर्डा ग्रामपंचायत सदस्य महालिंग कोरे, माजी सरपंच हरिभाऊ खवळे, भगवान देवकाते, शिवसेनेचे जामखेड शहर प्रमुख सूरज काळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आपला महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आबा, तुमचे खूप लोक यायचे आहेत, पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथनं जाणार आहे, पण बावनकुळे साहेब थांबणार आहे. आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ. आणि एकच सांगतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे. या परिवारामध्ये तुम्ही आला आहात, त्यामुळे आता चिंता करू नका. परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ. कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते, काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे. सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो.
मध्ये उशीर झाला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे आणि दोघांनाही नेत्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलंय, आश्वासित करण्यात आलंय की तुम्हाला बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये कर्जत जामखेडच्या विकासामध्ये तुमची साथ घेऊन आपल्याला हा मतदारसंघ जिंकायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असल्याकारणानं आपल्याला मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. निश्चितच विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारचे प्रवेश होऊन भारतीय जनता पार्टीची ताकद ती कर्जत जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे आपल्याला दिसून येते, निदर्शनास येते. यात्रा देखील केदारेश्वर जातेगाव येथून सुरू होते आणि म्हणूनसाठी या यात्रेमध्ये देखील मोठ्या संख्येने आता महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते हे सहभागी होणार आहे. गेल्या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये जनतेचा थेट संवाद करण्याच्या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेवटी आपण केलेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कामाचा जो लेखाजोखा असतो तो जनतेत जाऊन मांडला पाहिजे. जनतेचे प्रश्न समजात आपलं गाऱ्हाणं ऐकायला येतं, ही भावना घेऊन आपण पदयात्रा भारतीय जनता पार्टी.
पद्मभूषण कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना अध्यक्ष युवा नेते विवेकभाई कोल्हे यांनी के बी पी विद्यालय परिसरातील कर्मवीर भाऊराव पाटील स्मारक येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर रॅलीची सांगता के बी पी महाविद्यालयात झाली. कमवा आणि शिका या माध्यमातून सुरू झालेल्या शिक्षणातून स्वावलंबन ही काळाची गरज आहे असे मत विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केले. स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांनी कर्मवीर अण्णांच्या शिक्षण प्रसाराला गतिमान करण्यासाठी मोठे काम रयत शिक्षण संस्थेत केले. शिक्षण आणि त्यातून रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी उच्च शिक्षणाच्या कोपरगाव सारख्या ग्रामीण भागात कोल्हे साहेबांनी वाटा निर्माण केल्या. कर्मवीर अण्णांचा शिक्षण क्रांतीचा विचार अनेक समर्पक भावनेने कोपरगाव तालुक्यात देखील जपला गेला. रयत शिक्षण संस्थेच्या विकासात्मक वाटचालीत स्वर्गीय शंकरराव कोल्हे आणि स्वर्गीय शंकरराव काळे यांचे मोलाचे साथ कर्मवीर भाऊराव पाटील यांना लाभली. ही आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी आठवण आहे असे विवेक भैया कोल्हे म्हणाले. संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने कर्मवीर जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात निघालेल्या कर्मवीर रॅलीमध्ये सहभागी हजारो विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना सुगंधी दूध वाटप करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. सुमारे शंभर वर्षापासून प्रलंबित असलेला हरेगाव मळ्यातील जमिनीचा प्रश्न महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने मार्गी लागला. शेतकऱ्यांना जमिनी परत करण्याचा मार्ग मोकळा झाला. सोमवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली. त्यामुळे नामदार विखे पाटील यांच्या अथक प्रयत्नांना यश आले असून शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने समन्वयक अधिकाऱ्यांनी सूक्ष्म नियोजन करावे, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप कार्यक्रमावर भर द्यावा असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले. सिद्धराम सालीमठ आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वयक अधिकाऱ्यांची पूर्वतयारीची आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील आणि समन्वयक अधिकारी उपस्थित होते. पद्मश्री डॉक्टर विखे पाटील साखर कारखान्याला येत्या गळीत हंगामात ऊस पुरवठा करण्यासाठी ट्रक मालकांनी कारखाना ट्रक मालक मुकादम असा त्रिपक्षीय करार करावा अशा सूचना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. प्रवरानगर येथील आमदार विखे पाटील सहकारी ट्रक वाहतूक संस्थेच्या सत्तेचाळीसाव्या अधिमंडळ वार्षिक सर्वसाधारण खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, त्यावेळी विखे पाटील बोलत होते. महाराष्ट्र सरकारने सोयाबीन खरेदी एम एस पी दर प्रति क्विंटल चार हजार आठशे पन्नास रुपये प्रमाणे खरेदी करणार असल्याचे जाहीर केले. हा एम एस पी दर शेतकऱ्यांवर अन्याय करणारा असून स्वामीनाथन समितीच्या पद्धतीने सोयाबीनच्या खरीपातील किमान दर हा आठ हजार आठशे रुपये मिळणे आवश्यक असल्याची मागणी श्रमिक शेतकरी संघटनेने केली असून सदरच्या मागणीचे निवेदन श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री व कृषी मंत्री यांना पाठवण्यात आले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. रयताच्या माध्यमातून राज्यात शैक्षणिक व सामाजिक क्रांती झाली. त्यामुळे शिक्षण, उद्योग आणि आर्थिक क्षेत्रात आज महाराष्ट्र राज्य आघाडीवर आहे. आशिया खंडात सर्वात मोठ्या असलेल्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील हे बहुजनांच्या शिक्षणाचे आधारवड आहे, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे अध्यक्ष आमदार आशुतोष काळे यांनी केले. कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या विविध रयत संकुलनामध्ये डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी ते बोलत होते.
भल्या सकाळी सहा वाजता दोन महिला फिरायला गेल्या असता कॉलेज रोडवरील मधुरम बेकरीजवळ मोटारसायकलवर आलेल्या अज्ञात तीन भामट्यांनी या महिलांना लाकडी दांडक्याचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचे सोन्याचे गंठण हिसकावून सिने स्टाईलने धूम ठोकल्याने संताप व्यक्त होत आहे. राहुरीतील एकनाथ नगर येथील रस्त्यावर दिनांक बावीस सप्टेंबर रोजी ही घटना घडली. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात लुटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.